भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 साली चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. त्याला आता 98 वर्ष पूर्ण झाले आहेत. पण आजही अनेक ठिकाणी पुन्हा पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. आमचं पाणी बंद केलं, शौचालय तोडलं, मारहाण करत जातीवाचक शिव्या दिल्या, यावर आम्हाला न्याय मिळावा. पिंपरी चिंचवडमधील महिलेच्या डोळ्यात ही साद घालताना अश्रू अनावर झाले होते. सध्या या महिला त्यांच्या संपूर्ण कुटुंबासोबत पायी चालत पुण्यावरून मुंबईकडे निघाल्या आहेत. जुन्या मुंबई पुणे हायवेवरून जाणारं हे कुटुंबीय पिंपरी चिंचवडच्या थेरगावचं आहे. महत्त्वाचं म्हणजे या कुटुंबामध्ये कोणीही कर्ता पुरुष नाही. 3 बहिणी आणि एक लहान मुलगा आणि एक मुलगी असे 5 जण हातात बॅनर घेऊन सकाळपासून रात्रीपर्यंत पायपीट करत आहेत. हे कुटुंब अन्यायाविरोधात दाद मागण्यासाठी पिंपरी चिंचवडहून मंत्रालयापर्यंत जे जाणार आहेत त्यांच्यावर अनेक प्रकारचा अन्याय झाल्याचं हे कुटुंब सांगत आहे. पोलीस प्रशासनावर त्यांनी आरोप केले आहेत, तर प्रशासन आणि पोलिसांनी मात्र त्यांचे आरोप फेटाळले आहेत. उलट या कुटुंबांना अतिक्रमण केल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. आता हे संपूर्ण नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. Pimpri Chinchwad शहरातील सोनम लोंढे त्यांच्या 2 मोठ्या बहिणी आणि 2 मुलांसह काही वर्षांपासून थेरगावमधील बापूजी बुवा नगर येथे राहतात. आई वडील होते तेव्हापासूनच म्हणजे 50 ते 60 वर्षापासून हे त्यांचं घर असल्याचं त्या सांगतात. जयराम लोंढे हे पिंपरी चिंचवडमधील थेरगाव इथं गेल्या 50 ते 60 वर्षापासून राहतात. पत्नीसह 3 मुली असा लोंढे यांचा परिवार आहे. लोंढे हे सध्या आजारी असल्याने संपूर्ण घर तिन्ही मुलीच चालवतात. सोनम लोंढे, रेश्मा चव्हाण आणि रतन नवगिरे या 3 बहिणी आहेत, तर रतन नवगिरे आणि नूतन नवगिरे हे 2 मुलं आहेत. न्याय मागण्यासाठी निघालेलं कुटुंब मिळेल ते काम करून ते उदरनिर्वाह चालवतात. जवळच असलेल्या रस्त्यावर हार फुले विक्रीचं ते काम करतात. आई, वडील, 3 मुली आणि मोठ्या मुलाचे मुलं असे हे सगळं याच लहानशा घरात राहतात. Pimpri Chinchwad महापालिकेच्या हद्दीतील या घराच्या आजूबाजूची काही जमीन नकाते कुटुंबियाची आहे. ती नकाते यांनी काही वर्षांपूर्वीच विकासांना विकली होती. त्या ठिकाणी असलेल्या इमारतीत रहिवाशांच्या येण्या जाण्याचा रस्ता त्या जागेवर तयार करण्यात आला होता. एका नाल्यावरून जाणारा हा रस्ता असून तो लोंढे कुटुंबियांच्या घराशेजारून जातो. याच जागेवर लोंढे कुटुंबियांनी शौचालय बांधलं होतं. त्यावरून वाद देखील झाला होता. हे शौचालय अतिक्रमण विभागाकडून नंतर पाडण्यातही आलं. सोनम लोंढे याबाबत बोलताना म्हणाल्या की 2 वर्षांपासून आम्हाला घरात घुसून मारहाण, जातीवरून शिव्या असा त्रास दिला जातो.
आम्ही वाकड पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर आमची तक्रार घेतली नाही. Pimpri Chinchwad महापालिकेनं आमचं पिण्याचं पाणी बंद केलं, शौचालय तोडलं, पोलिसांनी मारहाण केली, कोणीच आमची तक्रार घेतली नाही. त्यामुळं मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आमचं सगळं म्हणणं आम्ही मांडणार आहोत आणि न्यायाची मागणी देखील करणार आहोत, असं त्या यावेळी म्हणाले आहेत. आता मात्र स्थानिकांनी या प्रकरणी त्यांच्यावरच आरोप केले आहेत. या ठिकाणी लोंढे कुटुंबियांनी नुकतंच शौचालय बांधलं होतं, ते अनधिकृत होतं असा आरोप केला आहे. हे प्रकरण महापालिकेसमोर गेलं, त्या ठिकाणी यावरील तक्रारींवर सुनावणी झाली, पण यावेळी नोटीस देऊनही लोंढे कुटुंबीय उपस्थित राहिलं नाही असं महापालिकेने सांगितलं आहे. त्यानंतर हे अतिक्रमण हटवण्यात आलं. त्यानंतर हा वाद सुरू झाल्याचं स्थानिक पोलीस आणि महापालिकेने म्हणलं आहे. या कुटुंबातील सदस्य असलेल्या रेश्मा चव्हाण यांनी त्यांच्या कुटुंबावर आणखी अन्याय झाल्याचाही आरोप केला आहे. त्यांचं पाण्याचं कनेक्शन बंद केल्यामुळे गेल्या 6 महिन्यांपासून त्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याचं त्यांनी यावेळी म्हणलं आहे. मुंबईला पायी जाताना त्यांच्या हाती असलेल्या बॅनरवर बाबासाहेबांनी दलितांसाठी चवदार तळे खुले केले, पण प्रशासनाने दलित कुटुंबाला 6 महिने पाण्यापासून वंचित ठेवले असा यावेळी आरोप केला आहे. आता याबाबत रेश्मा चव्हाण म्हणाल्या की 10-20 रुपयांचे हार म्हणून आम्ही आमचा उदरनिर्वाह करतो. आमची परिस्थिती फार बिकट आहे, त्यात या लोकांनी आमचे असे हाल केले आहेत. आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे, असं रेश्मा यावेळी म्हणाले आहेत. या कुटुंबियांनी पोलीस आणि प्रशासनावरही अनेक आरोप केले आहेत. पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप त्यात प्रामुख्याने करण्यात आला आहे. तसंच तक्रार दाखल करून न घेता रात्री 12 वाजेपर्यंत त्यांनाच पोलीस ठाण्यात बसवून ठेवल्याचाही आरोप यावेळी त्यांनी केला आहे. तसंच या वादातून त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रकार झाला होता असाही आरोप यावेळी करण्यात आलेला आहे. आता यावर Pimpri Chinchwad महापालिकेने आपली बाजू मांडली आहे. महापालिकेनं अतिक्रमणाविरुद्ध कारवाई केली आहे असं महापालिकेकडून सांगण्यात आलं आहे. या कुटुंबियाकडं पूर्वीपासूनच शौचालय आहे, तरी वादामुळं जागा अडवण्यासाठी घराशेजारी जागेवरील त्यांनी शौचालय बांधलं, त्या अतिक्रमण होतं, त्यामुळं ते तोडण्यात आलं. कारवाईपूर्वी विचारणा करण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं होतं, पण ते चौकशीला उपस्थित राहिले नाहीत. मूळ जागा मालक, आक्षेप असलेले फिर्यादी आणि महापालिकेचे विविध खात्यातील अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते, पण ते सुनावणीला आले नसल्याचं महापालिकेने अधिकाऱ्यांना सांगितलं. तसंच त्यांची पाण्याची लाईनही अनधिकृत होती, त्यामुळं त्यावरही कारवाई केल्याचं सांगतात. अनेकांनी जागा आणि याबाबत तक्रार केली होती असं महापालिकेचं म्हणणं आहे. या कुटुंबाला वारंवार सांगूनही त्यांनी कागदपत्र दाखल केली नाहीत.
त्यांच्या मालकीची जागा असेल तर त्यांना ती दिली जाईल असं देखील महापालिकेचं म्हणणं आहे. आता लोंढे कुटुंबातील 5 जण सध्या थेरगाव ते मंत्रालय अशा पायी प्रवासाला निघाले आहेत. हे कुटुंब प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सुखरूप पुढे जावं यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. तसंच त्यांना समजावण्याचा देखील प्रयत्न करत आहेत असं सांगितलं जात आहे. मंत्रालयाकडे पायी प्रवास करण्यापूर्वी पोलीस आयुक्तांना पत्र लिहित न्याय मागण्यासाठी पायी मंत्रालयाकडे जातोय असं निवेदन दिल्याचं सोनम म्हणाले आहेत. पण मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय द्यावा अशी या कुटुंबांची मागणी आहे. मुख्यमंत्र्यांकडूनही न्याय मिळाला नाही तर कुटुंबातील महिलांसह सगळे मुंडन करून पंतप्रधानांची भेट घेण्यासाठी जाणार आहोत असं सोनम यांनी यावेळी सांगितलं आहे. आता सगळं काही पाहता महापालिकेने त्यांचं पाणी बंद केलं ही गोष्ट मुख्य आहे. या गोष्टीचा पुढे उलगडा होईलच, पण या प्रकारे महापालिकेने एखाद्या कुटुंबाचं पाणी बंद करणं ही दुर्दैवी बाब आहे. तुम्हाला काय वाटतं, महापालिकेने या कुटुंबाचं पाणी बंद करणं कितपत योग्य आहे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.